हाय, हॅलो, नमस्कार. सकाळचं टायमिंग आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना सगळ्यात आधी गुड मॉर्निंग. तर आता बघा, सगळ्या ओट्यावरती सगळा कचरा कचरा आलेला आहे. आता कामाला सुरुवात करायची. हे फक्त लावून घेतलेलं आहे, त्याच्यात माळा वगैरे मला जे आहे डेकोरेशनचं थोडंसं सामान ते ते साईडनी टांगायचं आहे बरं का. पण ते वॉश नाही केलेलं, खूप घाण आहे आणि वेळच नाही मिळाला. म्हटलं आज ते एवढं थोडंसं पोर्च आहे ना व्यवस्थित करून घ्यावं. तसं मला जास्त काय आवडलं नाही. आधी ते ग्रीन चौकोन होतं ना छोटं आपलं आधी, ते छान वाटत होतं बरं का, सिम्पल सोबर आणि छोटंसं. पण ते फारच म्हणजे ते खूपच घाण झालं होतं, ते गळत होतं खाली अक्षरशः. त्याच्यामुळे ते आपण काय ठेवलेलं नाही आहे. हे असं काहीसं लावलेलं आहे थोडंसं इथं आपण डेकोरेशन माळा सोडू साईडने दोन्ही. तसं पोर्चला आलेली शोभा मस्त तर वाटतंय, असं छान एकदम राजस्थानी फील येतो ते लावलंय तर. आणि बाकीचं आपला पोर्च छानच आहे, भरपूर अशी कामं आवरायची राहिलेली आहेत आपली. झोपली अजून, ती काही उठली नाही आहे, निवांत चाललेलं आहे सगळं आपलं पण. आणि सकाळी सकाळी ना इकडनं आपल्याला खूप छान बर्ड्सचा आवाज येतो, इतकं फ्रेश वाटतं ना, एकदम छान वाटतं. कारण मोस्टली सिटीत राहिलेलं असलं ना की हे असं सिटीत राहायला असणाऱ्यांना हे सगळं फील करता येत नाही, जे गावाकडे फील करता येतं. कारण इतके छान छान वेगवेगळ्या पक्ष्यांचा आवाज येतो. मी तुमच्याशी शेअर करत असते की इथे बसलेले पण असतात आपल्या इथे या सगळ्या ते सळ्यांवरती, कारण त्यांना इथे आपण खाऊ पाणी ठेवतो या प्लेट्समध्ये, त्याच्यामुळे त्यांना ते माहीत झालं तर खूप चिव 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 करतात, आवाज येतो. आणि ते आपले झाडं पण आहेत ना, छानच वाटतं एकदम. रात्री पाणी नव्हतं आपल्याला, तर एवढे मोठे भांडे पडलेले चांगले, ते घासून घ्यायचे. बाकी कामं झाले, दूध वगैरे तापून मुलांसाठी बनवते मी ब्रेकफास्ट, त्यांना छान हनी घालते त्याच्यावरती. आणि इथे ॲपल सायडर विनेगर आहे, थोडंसं घेतात, थोडंसं बॉडीकडे लक्ष दिलं की द्यायला चालू केलं आहे म्हणजे, तर चांगली गोष्ट आहे. स्पेशली त्यांच्याकडनं ह्या कोणत्या गोष्टी होत नाहीत, आतापर्यंत कधी झाल्या नाहीत, पण ठीक आहे, करतायत, घेतलं थोडंसं मनावरती, तर म्हटलं द्यावं आपणही करून. तर असं काहीशा दोन गोष्टीत मला खूप राड आहे, तोही पटपट आवरायचा आहे. तृषा झोपल्यामुळे मला थोडंसं स्लो बोलावं लागतं आता. तृषा, तृषासाठी पण रेडी केले, तृषा पण उठली आता. मिलांचं पण देते, ते आंघोळ करत होते त्याच्यामुळे त्यांनी काही खाल्लं नाही. तृषासाठी इथं छान पीनट बटर आणि फ्रेश क्रीम ॲड केली तिच्या बाउलमध्ये. लागते का छान? बनाना घेऊन या, बनाना संपलेला आहे घरात, बनाना नाही आता. चिकन आणा. होय, चिकन काय?
मला जिमला जायचं.
खरंच नाही जायचं मला.
का बरं?
नाही जायचं मला.
का बरं नाही जायचं? कंटाळा का एका दिवसात? धर.
हॅलो.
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 अगं मी कोण बोलतोय?
कट्टोय.
अगं तू कोणाची आहे?
मम्मीची आहे.
तू ये रे इकडे, तुला सांगते. जेवली का तू?
तू आले का? आतमध्ये येते, बघू किती आणले. पुदिना.
आई बस का एवढंच?
हो बस. आता आज तिच्या बॉटलमध्ये काकडी आणि पुदिना टाकलाय, जरासं थंड पुदिन्याची 4-5 पानं. पोटीला चालली. हा घाण वासायचं कोणीतरी
हा मेल्यासारखं वासायला.
काहीतरी मेलं असेल कुठेतरी. थांब जरा. आल्या बाबू, एक मिनिट, दूध ठेवते. पप्पा गेलेत बाहेर. आ येस, काकडी टाकली, पुदिना टाकला. <laughs> पी, छान लागतं, पोटात थंड थंड होतं, हो की नाही? खेळ तोपर्यंत मी काम आवरून घेते हा. मग शंभर करू छान छान निवांत. मुगी टाकलं होतं भिजत, तर त्या निवडून घेते, छान बॉईल करायच्यात. पाणी स्टोअर करून ठेवतोच आपण तिकडे एक आणि इकडे, कारण सांगता येत नाही कधी पाणी जाईल काय. तर मग बाथरूममध्ये असेल तर मग जरा बरं पडतं. याच्यामध्ये इतके बारीक बारीक ते आहेत ना, बघा इथे मी टाकले ते दाणे खूपच आहेत ते, त्याला भिजले नाही काय बघा. मग ते शिजणार नाही शिजायला घातलं तर, त्याच्यामुळे मी ते काढते एक एक. फार टाइम लागला मला ते काढायला. त्याला काय बोलतात नाही माहिती, पण कच्ची मुगी नाही म्हणत का ते, कच्चीच राहतात ते, पकत नाही ते, फुलत नाहीत ते पाण्यामध्ये टाकलं की ते तसे आहेत हे असे टणक टणक, मग आता खाली दगड आल्यासारखंच लागेल ते. त्याच्यामुळे मी ते आता एक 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 खाली कसं झालंय ते चिकट चिकट मुगीचं, छान वॉश करावं लागेल त्याच्यानंतर. तृषासाठी काहीतरी बनवावं लागेल दुपारीसाठी. चिकन आणतायत मिलन बरं का, त्यांना बॉईल चिकन आणि राईस खायचा आहे. जिमचं मगाशी तुम्ही ऐकलं, जिमचं बोलले की मी नाही जिमला जाणार, थोडंसं वाजलं होतं आमचं, त्याच्यामुळे ते बोलले रागात की मी नाही जाणार जिमला. जाणार तर आहे, खाल्लं तर आहे मी दिलेलं. बघू आता आल्यावरती येतो बोलले चिकन घेऊन. काय रे, घासायचं नाहीये ते, फक्त पाईप खाली त्याचं ते काळं झालंय ना, ते फक्त त्याचे हे धूळ काढायचे. काय पडतंय बघू.
राहू दे, याच्यावरच टाक. सगळं धुतलंय का तू? याच्यावरती ठेव टाकून, जाईल ते सुकून. ते भरपूर दिवसांचं झालंय ना रे. तृषा आहे ना बाहेर? आले एक मिनिट. तृषा बाहेर आहे, तिला बघा. कधी करायचंय?
नको त्याच्यात टाकू.
करायचंय कधी पण?
दुपारी 12 नंतर.
त्याच्यात नको टाकू म्हणजे. पिंक साल्ट आणलेलं आहे आपण, रॉक साल्ट. आता त्याचा आपण थोडासा वापर करू.
मग कुठे गेला अजून?
खाली खाली मांडना गादीवर.
हे तुझे पैसे बघ का?
उडतंय का त्याच्यावरती काहीतरी ठेवा ना.
हे पैसे बघ का तुझे? हा?
हो हो
आपण हे तुमचे हे पैसे. हा? हे याचे सगळे पैसे आपले, हे याचे सगळे पैसे आम्ही आपले तेवढे पैसे बघ का? मी तिकडच्या. हा? तुझे एवढे पैसे? हा?
कधी लावलं होतं तू त्याच्यात?
चल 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 मानता.
चार झाला असेल 10 एक दिवस.
हा होय. रोप होतं का फांदी आणली होती तोडून?
सगळेच आणलं होतं, झाड छोटं होतं.
हा होय.
आपण
आता छान वाटतंय बरं का ते डेकोरेशन साईडनी लावलंय. परशु, माझी पाण्याची बाटली आण रे, राधाकृष्णाच्या इथे बेडरूम मध्ये. अरे माईक.
हात लागलेला असतो काय केलं?
हा हो, आपलं म्हणजे बॅकग्राऊंडचं असं किलबिल किलबिल येत नाही किंवा क्लिअर व्हॉइस येतो ना, त्याच्यासाठी घेतलंय.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
छान आहे, ट्राय पण केला बरं का काल. आवाज छान येतो. तुझ्या फोनला कनेक्ट कर बघ, लगेच होईल.
हम्म.
आवाज एकदम मस्त येतो क्लिअर. ते मिनी ब्लॉगला छान आहे ओव्हर करायला.
हम्म.
<laughs> काहीतरी बोल आता त्याच्यात.
ह्याच्यात बरोबर.
हाय हॅलो नमस्कार बोल.
हाय हॅलो नमस्कार, आम्ही या ठिकाणी व्लॉग करायला आलेलो आहे.
<laughs> हे कर ना, कॅमेरा चालू कर पहिले, त्याच्याशिवाय नाही येणार.
आता आवाज कुठे येतो?
सेल्फी कॅमेरा चालू कर तुझा आणि बोल हाय हॅलो नमस्कार.
हाय हॅलो नमस्कार.
<laughs> आणि आता त्याला डबल टॅप कर माग त्या बटनाला असं तिथे.
येत नाही का? हा.
हा मागे बटन डबल वेळा दोनदा दाब आणि परत आता बोल हाय हॅलो नमस्कार.
हाय हॅलो नमस्कार करतोय.
हा बस, आता बंद कर बरं. काय केलं तू? फोटो का कॅमेरा काय चालू केलं तर?
व्हिडिओ चालू करत आहे का?
<laughs>
कॅमेरा चालू करून ठेवला होता.
व्हिडिओ चालू कर.
हे बटन दोनदा दाबायचं, हिरवं आहे आता.
थांब. हा तू बोल येड्याचा बाजार.
हाय हॅलो नमस्कार, या ठिकाणी आम्ही आता व्लॉग करतोय. माईक टेस्टिंग चालू आहे आमची.
आता डबल टॅप कर. हा आता परत बोलतेच.
हाय हॅलो नमस्कार, या ठिकाणी आता आमचा व्लॉग चालू आहे. हा माईक टेस्टिंग चालू आहे आमची आता.
कर बंद आणि ते ऐक आता तुझं.
काढते कनेक्टर.
हॅलो नमस्कार.
हाय का, डबल टॅप केलं ना डायरेक्ट आवाज.
हो. माईक टेस्टिंग चालू आहे आमची.
<laughs>
हा, बरं आहे.
आधीचा डबल टॅप केला ना आवाज असा घुमतो
गुंततो हा.
आणि एक सिंगल आवाज. लय भारी छान आहे तसे
हम्म. साऊंड एवढं वाटतं अरे.
साऊंड.
चांगलं
आपण म्हणजे फक्त आपलाच आवाज आला पाहिजे, बाकीचा बॅकग्राऊंड आवाज आपण बंद करू शकतो ना?
आहे. माईक मध्ये मोबाईल मध्ये आहे ना ते व्हॉइस आयसोलेशन असतं.
नाही नाही, कॅमेऱ्यात, मोबाईल मध्ये. हा का, मला तेवढं सांगून दे ना, कारण ते काय होतं गाडीत वगैरे ब्लॉगिंग केलं ना की एसीचा किंवा बाकीचाच फरफर आवाज जास्त येतो.
मोबाईल चालू असतं.
<laughs> तोडून टाकतो. आला आला सीट डायरेक्ट काढून घेतले. मला आत्ता करून देऊ शकतो का तू ते?
नाही.
दे दे ना यार प्लीज, पण तुम्हाला सांगून दे. कशी आहे आमची न्यू बाईक स्कूटी?
किती वाजता बसतं काय?
नको तू नको ट्राय करू बसायचं. नाही विचारलं वजन. पहिल्यांदा आलाय की स्कूटीला हे हँडल करायला,
हो. तरी म्हणलं.
कारण बाकीचं फक्त जाजीवाचं चालवायचं असतं नसेल तिथं पाय देऊन नाही का ते मनवाला घेतलेली त्या टाईप मध्ये.
हम्म.
पण रिमोट फर्स्ट टाइम आलाय स्कूटीला.
चांगलं आहे ना.
चला, ऋषिकेश आला होता, थोडीशी अशी मजाक झाली. आता भात लावायचंय मला, तेच करत होते मी, राईस लावत होते ते. आज दोन दोन राईस लावलेत मिलनसाठी, तिच्यात सुट्टा राईस लावलाय मोका, आणि तुषाला आणि माझ्यासाठी इंद्रायणी तांदूळ लावलाय मस्तपैकी चिकट भात. तर आज दोन दोन भात.
अगं थांब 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 बाबू.
त्याच्यात टाकू दे ना.
दे, मला पाहिजे नाही. असं पाहिजे तुला.
ती परत जंप करेल तृषा, परत जंप करेल, उडी मारेल.
हा? जाऊ ना आपण.
कुठे जाऊ ना?
तिला दादा म्हणलं ना प्रेमाने बघ बर मग.
प्रेमाने बोलला काय?
हा बघ तिला दादाने.
प्रेमाने काय बोलला?
इकडे ये ना तिकडं.
हो तुला बोलवलं त्याने, हो म्हणून जायचे. कशी बोलते बघा, प्रेमाने बोलवलंय रा. आता एक्झाम झाले ना तुझा, हॉलिडे लागले ना व्हॅकेशन की मग जा ना.
नाही नाही नको.
मग कधी जायचं?
आता पप्पाला भेटतो ना.
पप्पा नाही ना. वरती कशी चढली तू? हे उद्योग बघा, किचन ओट्यावरती चढली, ग्लास धुती, कसला जादू केलं हा?
मी जादू केलं जादू.
आणि का धुतीये, का वॉश करते ते?
मग पालखी येऊन बसल ना.
पाली येऊन बसती. काय करायचंय त्या ग्लासचं पण?
तुला एक आयडिया दाखवते, मी आयडिया करते. मी तुला एक आयडिया दाखवते.
कसली आयडिया?
एक म्हणजे बघ हा, मी तुला आयडिया दाखवते. तू फक्त विचारू नको मला, मी तुला फक्त आयडिया दाखवेन.
विचारू नको मी तुला.
काय करते आयडियाचं?
टाकती.
निघतंय का पाणी त्यातनं? येतंय का? येतं का? पण काय एवढे उद्योग, डायरेक्ट बॉटलने पिना पाणी.
मग ते नाही आवडत.
काय नाही आवडत बॉटलने प्यायला? का ग, इतके दिवस तर बॉटलने.
हे माझं नळ आहे, नळ.
<laughs> नाही ना, आज तृषाच्या बॉटलमध्ये सांगितलं मी मगाशीच, पुदिना आणि काकडीचं पाणी आहे. एक अट असते आम्हाला की इव्हिनिंग पर्यंत ही बॉटल
पिऊन टाकायची.
Very good girl. फ्रीजमध्ये ठेवून नॉर्मल थंड होईल ती.
ओके, तुम्ही ठेव.
<laughs> ओके, आणि तुम ठेव. इतकी चिडचिड करायला लागली तृषा आता. दुपारचा टाइम तिचा झोपायचा असतो कदाचित, त्याच्यामुळे तिला होत असेल. झोपायला घेते आता. ए चल तृषा, झोपायचं आता. नाही नको, चिडचिड होती तुझी खूप. मग लाईट गेली आहे त्याच्यामुळे AC off आहे, पण फॅन लावलेला आहे मी तृषाच्या इथे. छानपैकी झोपली आणि मिलनचा कॉल आला होता की लेट होणार आहे म्हणले मला, संध्याकाळीच होईल, म्हणजे 4-5 वाजतील यायला. थोडंसं खाल्लं बोलले मी राईस, तर म्हणलं बनाना वगैरे घ्या म्हटलं तुम्ही आणि मग खा, थोडंसं भूक लागेल तेव्हा. हां खेळा, मोठा खेळा होता. जेवायचं का? बनाना आणला नाही का? आणायचा ना.